CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड पुन्हा हादरले...अमोल भुजबळ उर्फ एम.जे ची खंजरने निर्घृण हत्या. शहरातील गणेश भागात आज सकाळी अमोल भुजबळ या 30 वर्षीय युवकाची खंजरने वार करून निर्घृण हत्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी केली असल्याची घटना घडली असून पोलीस त्या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. दरम्यान अमोल भुजबळ याचा मृतदेह विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अमोल भुजबळ उर्फ एम.जे, वय 30 वर्षीय हा युवक आपल्या दुचाकीवर बसून जात होता. तो काहीतरी घेण्यासाठी दुकानासमोर थांबला असता दोन अज्ञात हल्लेखोरांनी गणेशनगर रस्त्यावरील वाय पॉइंट जवळ त्याच्यावर खंजरने वार केला. तो आपला बचाव करण्यासाठी पळत होता, परंतु हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करीत खंजरने वार करून त्याची निर्घृण हत्या केली. हल्लेखोरांनी आपले तोंड झाकले असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, पोलीस उप अधीक्षक सुशील कुमार नायक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव दिली. पोलीस अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. या रस्त्यावर लोकांची वर्दळ होती. जर जागरूक नागरिकांनी या हल्लेखोरांचा प्रतिकार केला असता तर अमोलचा जीव वाचला असता, अशी प्रतिक्रिया समाज माध्यमातून होत आहे. परंतु अशा घटना घडत असल्याने जनमानसात भीतीचे वातावरण असून कोणीही प्रतिकार करण्यासाठी पुढे येत नाही, हे सत्य आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.